मल्लू कोण आलं? पप्पे घे मम्मा, आईची पप्पी घे, आईची पप्पी घे, आईची पप्पी घे. इकडची पण घे, इकडची, इकडची आई घेऊ दे ना तू, घेऊ दे ना तू इकडची. ठीक आहे, असं तिकडची ये.
मला तर देत नाही बाबा आले बाबा.
बाबा आलेले आहे त्या ठिकाणी. बाबा ए मल्हारला खाली सोड, मल्हारला खाली सोड, मल्हारला खाली सोड. ये बाबा खाली बसा, हक करायला खाली बसा तुम्ही. ये बाबांना किसी दे, बाबांना किसी दे मल्लू. ए बाबांना किसी दे. बाबांना किसी दे, बाबांना किसी दे मल्लू. मित्रांनो, आज आई पप्पा येत आहेत आणि त्यामुळे मल्हार खूप हॅपी. मल्हारला सांगितलं नाही आहे, पण तुम्हाला तो सीन दाखवणार आहे मी. जस्ट आता आई पप्पा येणार आहे तर तुम्हाला दाखवतो. नाही आलेलं नाही, मला माऊने सांगितलं होतं ना, मल्हार वाट बघत होता ना.
चल कुठे लावायची गाडी?
चला हो बाबा. मल्हार काय रिॲक्शन देतोय बघायचं आपल्याला.
हो अरे तू मध्ये जा, मल्हार काय रिॲक्शन देतं ते बघ.
आणि पप्पा तुम्ही आई नंतर या, मल्हारची रिॲक्शन आपण कॅप्चर करू आणि सगळ्या व्ह्युअर्सला दाखवूया. हा सगळा सामान आणलेला मित्रांनो.
मी मध्ये गेला ना, मी आवाज देईल तुला, मी आवाज देईल तेव्हा दरवाजा उघड.
हो
ये मल्हार, बाबा नाही आले, मी आले.
बाबा नाही बेटा, आईला आईला हक कर, आईला हक कर, आईला हगी कर ना. खाली बस आई, हगी करायला खाली बस. मल्लू कोण आलं? पप्पे घे मम्मा, आईची पप्पी घे, आईची पप्पी घे, आईची पप्पी घे. इकडची पण घे, इकडची, इकडची आई घेऊ दे ना तू, घेऊ दे ना तू इकडची. ठीक आहे, असं तिकडची ये.
मला तर देत नाही त्याला काय ते पाहते ना, चल ना बाबांना बोलू आपण.
अरे कुठे आई? इकडे लांब, आई लांब, आई लांब, आई लांब, इकडे इकडं. काय म्हणा बाबा?
ए बाबा आले बाबा.
बाबा आलेले आहे त्या ठिकाणी. बाबा ए मल्हारला खाली सोड, मल्हारला खाली सोड, मल्हारला खाली सोड. ये बाबा खाली बसा, हक करायला खाली बसा तुम्ही. ये बाबांना किसी दे, बाबांना किसी दे मल्लू. ए बाबांना किसी दे. बाबांना किसी दे, बाबांना किसी दे मल्लू.
त्याला नाही आले कशी येत नाही म्हणे.
लेट होऊन गेला पण तुम्हाला किती पटकन होणार तुम्ही.
हे या ठिकाणी आई पप्पांनी आलेले आहे, तुम्ही बघू शकता मल्हार किती आनंदाने किती उत्सुक होता आई पप्पांना भेटायला आणि खूप हॅपी मल्हार. हे बघा मल्हार किती आनंदी आहे.
अरे किती काय
ये
ओ बापरे.
अच्छा मल्लू बाबा कुठे? मल्लू बाबा कुठे?
बाबा
मल्हारचा आनंद मावत नाही आज, चेहरा अतिशय हॅप्पी झालेला आहे मल्हारचा.
ते वस्तू आणा ना, ते आणा ना, आपल्या वस्तू आणा.
नातू आई वडिलां नातू आजी बाबांशिवाय हॅपी होऊ शकत नाही हे आज सिद्ध झालेलं आहे. आज प्लॅनिंग केली होती बाबांपेक्षा आईला भेटतो का, आईलाही भेटला आणि बाबांनाही भेटला, म्हणजे प्रेम समान आहे मल्हारचं.
चला वस्तू आणा.
हम्म, कोण?
आमच्या गाडीत आहे म्हटलं.
सो आज मित्रांनो एक नवीन खुशखबर आहे. तर माझ्या आई पप्पांत आलेले मल्हारच्या बर्थडेसाठी आणि त्यापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे माझ्या आईने म्हणजेच गायत्रीच्या सासूने तिच्या सुनेला एक मोठं असं गिफ्ट दिलेलं आहे. त्याच्यामुळे घरात माझ्या मनात खूप दुःख आहे, कारण की त्या गाडीवर मला बसायला नेहमी परमिशन घ्यावी लागणार आहे. म्हणजे आता असं गंमत झालेली आहे, आईची आणि सुनेची झाली मैत्री आणि मुलगा झाला परका मित्रांनो. सो मित्रांनो आमचा पूर्ण परिवार निघालेला आहे. तर गायत्री कसं वाटतंय तुला स्कूटी भेटणार आहे म्हणून?
खूप छान वाटतंय,
अगं मी मी तर स्कूटी घेणार होतो, मग तुला आईकडनंच का घ्यायची होती?
कारण आईंना फिरवायचं होतं म्हणून सोबत.
ओके. हॅलो मित्रांनो, हॅलो मित्रांनो, का गायत्री मी तर स्कूटी घेणार होतो, मग तू आईकडनंच का घेतली?
कारण आता आम्हाला दोघांना फिरायला जायचं होतं ना.
मग मी मला तू स्कूटी देणार नाही? अरे बाबा का काय काय केलं तुझ्या मुलाला परमिशन घ्यावं लागणार आहे स्कूटीला फिरवण्यासाठी?
आईंची परमिशन
का ग बोल ना.
नाही ना, कशाला घरच्या कुठेला काय परमिशन घ्यावे लागते का?
ओ बाबा मला ड्रायव्हर बनवलं फोर व्हीलरचं, याची स्कूटी अजून परत परमिशन. फायनली शोरूमला पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकतात आम्ही गाडी घ्यायला या ठिकाणी चाललोय. आणि मल्हार बाबांना काय मल्हार काय बाबांना सोडायला तयार नाही मित्रांनो. आता गायत्रीची गाडी खरंच टाकलेली आहे की अशीच आहे समजेल आता. काहीतरी गाडी घेतली थोडं वाटत होतं हाय बाय सारखं.
गाडीची एक्साइटमेंट खूप दिवसापासून चालू होती, म्हणजे बुक करायला ऑलमोस्ट दोन वीक झाले होते, परंतु आईवडील येणार आणि मग गाडी घ्यायला जाणार होतो असा प्लॅन ठरला होता.
हा
फायनली पंतप्रधान मोदींचे आभार मानले सबसिडीबद्दल. फॉर्मॅलिटी म्हणून फोटो काढले आणि एवढी मोठी की पाहून परत घाबरलो, परंतु फायनल ॲक्च्युअलमध्ये लहानच की असते. प्रकारे आमच्या गाडीची एंट्री झाली होती. फायनली गावची गाडी घरामध्ये आली होती.
गायत्रीची ड्रीम गाडी आलेली मित्रांनो, आमची विडा व्ही टू प्लस.
न्यू मेंबर ॲड, ती पण ई व्हीवाली, जी इच्छा होती खूप दिवसापासून ती परिपूर्ण झाली.
तुम्ही बघू शकता गायत्रीच्या चेहऱ्यावर स्मित हास्य.
आई, पप्पा, मल्हार, मी आणि गायत्री असताना गाडी फायनली आली होती.
का कसं वाटतंय तुला आता?
भारी वाटतंय ना.
नुसतं भारी वाटतंय की म्हणजे तुझ्या मनात हेच होतं का गाडी कशी पाहिजे होती तुला तशीच भेटली का?
अशीच पाहिजे.
आणि गाडी घेण्यामागचा सपोर्ट कोणाचा होता?
सासूबाई.
सासूबाई तुमचं कसं ठरलं होतं गाडी घेऊन देण्याचं? किती वर्षापासून ठरलं होतं?
माझं दोन वर्षापासून ठरलं होतं.
<laughs> दोन वर्षापासून आमची वेटिंग चालू होती फायनली.
दोन वर्षापासून फुल वेट केलेला होता, फायनली आज तो दिवस आलेला आहे.
हा आणि आला नाही तर त्याच्यानंतर माझा नंबर होता किंवा गायत्री घेणार होती, परंतु फायनली सासूबाईंची जी कमिटमेंट होती, सासूबाईंचं जे प्रॉमिस होतं ते कम्प्लीट केलेलं आहे. <laughs> मल्हार तुला काय आहे का बेटा, मम्माची गाडी आली ना आज?
हो हो, बाय कर, बाय कर.
अच्छा
Bye bye.
Bye.
मम्माला मम्माला हे कर.
गाडीचा इंतजार चालू आहे मित्रांनो, सगळेजण वेट करताय कारण की वरती सगळं काही आमची एंट्री झालेली आहे. ठीक आहे, आणि आमचे वेट करतो आम्ही शोरूम मध्ये.
बाहेर जायचं डॉगी उभे सगळे जाऊन जातो.
गाडी आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो गाडी भेटून वीस मिनिटं होऊन गेलेले आहेत आणि खालीच वेट करतो आम्ही. आणि त्यामागचं कारण आहे गाडीला सजवायचं बाकी होतं, त्याच्यामुळे तीन ते चार रिबन लावायचे, नाही तर गाडीला रिबनच नाही लावले, हारच नाही घातला तर लोकांना कळणारच नाही नवीन गाडी आली की नाही. बरोबर आहे का नाही मित्रांनो? आणि गायत्रीची पण डिमांड तीच होती, स्पेशल गायत्रीची डिमांड परिपूर्ण करण्यासाठी.
माझी लोकांसाठी नाही, माझ्या स्वतःसाठी.
आणि ती गाय हा गाडी गायत्रीची लोकांसाठी नाही, ती फक्त तिच्या स्वतःसाठी आहे.
गाडीला फील व्हायला फील व्हायला पाहिजे.
मॅडमांनी मॅडम इथे ऑरेंज लावा, इथे ऑरेंज आणि इथे या दोन्ही साईडला ब्ल्यू लावा. गाडी बनते आमची नवरीबाई. हॅलो मित्रांनो, गायत्रीची गाडी पण आलेली आहे आणि आम्ही दोघे जण निघालेलो आहे. गायत्री थोडी घाबरत होती, परंतु तिला सवय होईल होता होता. कसा एक्सपिरियन्स आहे गायत्री तुझा?
म्हणजे मी चालवली नाही म्हणून एक्सपिरियन्स चांगला नाही.
उभा कर, उभा कर. हा असं करायचं आहे. काय रे मल्लू, येतो का तू?
बाय बिट्टू,
येतो का रे मल्लू? बोल पटकन. बाय.
बाय बाय ग.
काय हार टाकण्याबरोबर नारळ कुठे दाखवा सोडू का? इथे देवाचं फोडायचं नाही ना बाबा, थोडं मागे घ्या बरं, आम्ही येतोय का? देवाला ठेवा जावा. आभारी.
Thank you.
हो.